बघा मित्रांनो, लक्ष्मीनगरमध्ये पाऊस पडल्यानंतर किती त्रास होतो. हां बघा बघा ही रस्ता, पाण्याची पाईपलाईन खांदली होती मित्रांनो. हा बघा रस्त्यानं चालताना हे रस्ता खांदला आहे, पिण्याची पाईपलाईन आलेली. बरं, रस्त्याच्या कडेने सुद्धा खांदलेली नाही, रस्त्याच्या मधोमध खांदलेली. बघा हे कसं चालायचं माणसानं. फोर व्हीलर तर सोडा, पण टू व्हीलरसुद्धा येत नाही मित्रांनो. हे आहे हा, हे रस्त्याचा व्हिडिओ काढायलो हे. बघा हे चिखल, खूप माणसे पडतात ना मित्रांनो. बघा हे चालता तर येते का? हे आमचा लहान मुलगा कसा चालायला आहे बघा. गाडी तर सोडा, पण चालता सुद्धा येत नाही माणसाला. बघा किती खराब अवस्था करून टाकली. बघा बघा, शहरात राहतो म्हणून असं पण वाटत नाही आम्हाला. बघा बघा हे साचपूड चापसत चापसत चालावं लागतंय मित्रांनो. ए पाय भरजेन, तमानी पडचेन. बघा हे बघा किती चिखल आहे हे, कसं चालावं माणसानं. बघा हे चांगले रस्ते खराब करून टाकले त्या लोकांनी पाईपलाईनमुळं. बघा हे मातीतून चाललो होत का रस्त्यातून चालायलो हेच कळा ना आम्हाला. बघा हे आहे लक्ष्मी नगर आडस रोड किल्ले धारूर. बघा कसं चालायचं माणसानं. बघा हे थोडा जरी पाऊस पडला तर चालता येत नाही मित्रांनो. काही पावसात ही लेकरं बघा मोबाईल खेळायला लागलेत, ही बघायला लागलेत. बघा ही बघा कसे एक मोबाईल दोघं जण गेलेत. हम्म आला आता आता कसं बसं घरापर्यंत मित्रांनो. बघा.
आपले दहा घुसले, मी दहा मध्ये येईल की आपले दहा मध्ये येईल. पप्पा शेर.